Hello, good morning. तर स्वागत करते आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आमचा आता असा हा बघा बुरसा इथे फिरतोय. पण साजरी करायची की नाही या बाबतीत बरेचसे तर्कवितर्क असे मोबाईलवरती व्हिडिओज पोस्ट वगैरे येत असतात. तर माझ्या माहितीप्रमाणे आपण गुढीपाडवा यासाठी सेलिब्रेट करतो की आजच्या दिवसापासून आपलं हिंदू नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष चालू होतं आहे. तर तो आनंदोत्सव म्हणून आपण गुढी उभारतो. धार्मिक पुराणानुसार जर जायचं झालं तर प्रभू रामचंद्र रावणाचा वध करून अयोध्येत परत आले जेव्हा 14 वर्षाचा वनवास संपवून, तर तो दिवस लोकांनी गुढ्या उभारून आनंदोत्सव म्हणून साजरा केलेला होता. तर हा सुद्धा एक संदर्भ आहे. आणि त्याच्या उलट जर जायचं झालं, ऐतिहासिक जर विषय ह्याला जोडायचा झाला तर इतिहासानुसार असं सांगितलं जातं किंवा बरंचसं ऐकलेलं आहे या बाबतीत की जेव्हा शंभू महाराजांना म्हणजे संभाजी महाराजांना ठार मारण्यात आलं होतं, औरंगजेबाने जेव्हा मारलं होतं, तर त्यांचं शिर एका भालाला टांगून ते महाराष्ट्रभर फिरवलं जात होतं असंही मेसेज फॉरवर्ड होतात. तर आणि तो आनंदोत्सव म्हणून ते औरंगजेबाने त्यावेळेस साजरा केलेला असंही सांगितलं जातं. तर आपण तो विषय जरा बाजूला ठेवूया आणि आपल्या हिंदू धर्मानुसार, हिंदू संस्कृतीनुसार जर चालायचं झालं तर आपण आजचं आपलं नवीन वर्ष चालू होतं आणि ते आपण साजरं करतोय म्हणून आपण दारासमोर गुढी उभारतोय. तर तो एकच सारांश आपण पुढं नेऊन आत्ता आपण आपला गुढीपाडवा साजरा करतोय. जसं की हे आपलं नवीन वर्ष, आपल्या हिंदू धर्माचं, हिंदू संस्कृतीचं नवीन वर्ष आहे. इंग्रजी नवीन वर्षानुसार जर तुम्ही बघितलात तर 31st आणि 1 जानेवारी हा ज्याप्रमाणे सेलिब्रेट होतो की असा जो सेलिब्रेट होतो 31 जानेवारी, 31 डिसेंबर, तर तो 31 डिसेंबर अशा तऱ्हेने लोक सेलिब्रेट करतात की त्यांना 1 जानेवारी कदाचित दुसरा दिवस सकाळी तो त्यांना कळतसुद्धा नसेल. म्हणजे त्या त्या दिवसाचं स्वागत करण्यासाठी, नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी बरेचसे जण तेव्हा साखर झोपेतच असतात. तसं आजचं होत नाही आपल्या नवीन वर्षाचं, मराठी नवीन वर्षाचं. इथे सगळेच जण ते व्यवस्थित आणि खूप छान असं साजरं करण्यासाठी सगळे उत्सुक असतात. तर चला आत्ता इथे आम्ही रेंटवर राहतो, तर इथे आम्ही गुढी उभारत नाही, पण बाकी सगळं देवपूजा, नैवेद्य वगैरे सगळं व्यवस्थित प्रॉपर होणारच आहे. गावाला आमचे सगळे सासू सासरे वगैरे आहेतच, तर ते तिकडे सेलिब्रेट करणारच, म्हणजे तिकडे गुढी उभारणारच. तर गावची गुढी उभारायला आम्ही दरवर्षी तिकडे जातो, पण ह्या वर्षी आम्ही आज अथांगचा बर्थडे सेलिब्रेट करतोय आणि अथांगला भरपूरशी खोकू लागली आहे, तर त्यामुळे आज जाणं पॉसिबल होणार नाही. तिकडचा गुढीपाडव्याचा कार्यक्रम करून आज आजी आजोबा इकडे येतील संध्याकाळी. तर चला आता आपण आपल्या देवपूजेला स्टार्ट करूया आणि पुढचं जे रुटीन असेल ते तुम्हाला मी नंतर दाखवेनच.
तर इथे आमची मस्त अशी पूजा वगैरे झालेली आहे. बाहेर रांगोळी वगैरे मस्त काढलेली आहे. दाराजवळ मस्त अशी रांगोळी काढली आणि आमची रांगोळी आर्टिस्ट आहे सोनू मॅडम, पण ही सध्या बुरशी आहे, कारण की ही सगळ्यात आळशी मेंबर आहे आमच्या घरातला. बघा, मस्त अशी छान अशी गुढीची रांगोळी चालू आहे. आता मस्त नाश्ता करून घेऊया. तर नाश्त्याला आपले पोहे जिंदाबाद आणि इथे मस्त असा चहा बनवला आहे. आणि हा आमचा एक माणूस बघा, एक मेंबर, ह्याचा आज पाडवा अंगावर आलाय, कारण की रात्री ह्यांच्या मॅच होत्या आणि सेकंड विनरचं प्राईज मिळालं ह्यांना आणि त्याच्या खुशीत हे रात्री 3:30 वाजता जेवलेले आहेत आणि आता मस्त छान असा वामकुक्षी घेत आहे. तर अथांगचा नवीन अंगा बघा, अथांग पहिल्यांदा नवीन अंगाच दाखवतोय. तर मग आमची अशी मस्त अशी तयारी झाली आणि आता आम्ही मंदिरात जायला निघालोय. आता कुठल्या मंदिरात जातोय सांग?
शंकराच्या.
शंकराच्या मंदिरात अथांगला जायचं आहे. काल गणपतीला जायचं होतं, आज चेंज झालाय प्लॅन, आज शंकराच्या मंदिरात जायचं आहे. तर चला आता निघूयात. आणि जेव्हा आम्ही मंदिरात जायला निघालो ना, तेव्हा तुम्ही बघू शकता इथे भव्य अशी गुढीपाडव्यानिमित्त छान अशी मिरवणूक निघालेली होती. मी सुद्धा ही फर्स्ट टाईमच बघत होते, कारण पाडव्याच्या निमित्तानं असं किंवा त्या दिवशी असं बाहेर पडणं वगैरे जास्त होत नाही. तर खूप छान वाटलं. नेक्स्ट इयरला आम्हीसुद्धा ट्राय करू इथे येण्याचा, मिरवणुकीत येण्याचा. तर त्यानंतर आम्ही आमच्या म्हणजे रत्नागिरीचं जे मंदिर आहे भैरीचं, तर तिथे आलो होतो आणि तुम्ही बघू शकता गर्दीसुद्धा म्हणजे बऱ्यापैकी होती. आणि इथे मंदिरातसुद्धा गुढी उभारलेली होती, छान अशी सजावटसुद्धा केलेली होती. मस्त असं दर्शन झालं, थोडा वेळ बसलो आणि इथे बघू शकता बाहेर खूप सुंदर अशी नववर्षाची रांगोळी काढलेली होती. जाऊन आलो आम्ही आणि आम्ही मंदिरातून पण जाऊन आलो. पहिला आम्ही मंदिरातून जाऊन आलो, त्याच्यानंतर ओली भाजी आणली आणि नंतर अथांगला आम्ही घरी सोडला, कारण अथांग कंटाळलेला होता. तिथून गेलो डीमार्टला. डीमार्टमधून पुलाव करायचा आहे, संध्याकाळी जेवणात पुलाव असणार आहे, तर त्याचं सुद्धा सामान आणून झालेलं आहे. आणि आता आता इथे वाट बघतोय की त्याला कधी डीमार्टला नेणार. आता तुझं नवीन ब्रेसलेट दाखव. दाखव ब्रेसलेट हातातलं, हातात घातलेस ना ते दाखव नवीन. तर हे अथांगने नवीन घातलं नाही, पण ते त्याला टोचतंय, तर उद्या काढून टाकायचं आहे. आणि अथांगने नवीन नवीन चेन पण घातली, दाखव दाखव दाखव. हे बघ, वाव, आमचा अथांग डॉन झालेला आहे. तर अथांगच्या बर्थडे celebration ला सगळ्यांनी रात्री हजेरी लावायची आहे.
दमलोय तर खूप. चला, आता चेंज करते पहिलं. तर डेकोरेशन करायला सुरुवात झालेली आहे आणि आत्ता वाजलेत 3:30. बरोबर 3ला आम्ही हे स्टार्ट केलेलं आहे डेकोरेशन करायला. तर कुठपर्यंत आले तुम्हाला दाखवते. एवढे सगळे बलून फुगवून झालेले आहेत आणि डेकोरेशनचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं राकेश पेंढारे. राकेश पेंढारे, हॅलो करा. सगळे हसतायत, तर थोडंफार झालेलं आहे. इकडं आहे सुप्रिया, जी दोन दोन फुगे एकत्र अटॅच करते. हा बसलाय अनु. बरेचसे जण आज हेल्पला आलेले आहेत. इथं आहे आदी, आतांचा काका, जरासा बिनकामाचा आणि
माझ्याशिवाय काम होत नाही.
सकाळपासून झोपा काढलं नाहीत आणि आत्ता कामाला लागलेला आहे. पाडवा बिडवा गेला उडत. इकडं आहे सोम. सोम, हॅलो कर. आणि हा बर्थडे बॉयला मध्ये मध्ये फिरवतात आहे. हाय अनु, अथांगचा फ्रेंड. आणि ही आहे आमची सोनू. हा, सगळे फुगे फटाफट फटाफट फुटतायत. काय म्हणतात तुला?
बडबडतात ना तुला?
काय म्हणतात? लग्न करतात तुझं?
आज लग्न आहे तुझं. नवरी कुठली आहे? अय सासू, नवरी कुठली आहे?
नवरी आतांनी शोधलं काय, काय माहिती.
गर्लफ्रेंडच आहे ना?
होय.
मग पास झालं.
हे फुगेने असं तोंडाला खाज आली असं नाही वाटत आहे?
हा आमचा आता सगळ्या गोष्टीत घाबरतो, लय घाबरतो.
मॅच खेळायला पण घाबरतो. हा दाराच्या मागून वाकून बघतो.
आणि फक्त घरात बतावणी करायला एक नंबर आहे.
हो.
हं?
जगाला अक्कल शिकवतो.
एका एका कलर.
फायनली आमचा बर्थडे डेकोरेशन तयार झालेलं आहे.
ए, उचल, दगड नाही टाकून दे.
आणि हा यश आणि पांडू पण आलेला आहे.
अजून एक असेल तवा घ्यायची तू.
हा बघ पाठीमागे. आता थोड्याच वेळात बड्डेला सुरुवात होईल, पण अजून थोड्याच वेळात म्हटलं तरी अजून तासभर जाणार आहे. आणि हा आहे सोहम गराटे, तर ह्याने भरपूर मदत केलेली आहे.
ह्याच्यावर केक ठेवूया काय? त्या टेबल ठेवण्यापेक्षा संध्या हा चांगला वाटतोय.
आणि आरतीचं ताट कुठे ठेवणार?
हं?
आरतीचं ताट.
तो हलतो ना टेबल.
आमचं सगळं डेकोरेशन बनवून झालेलं आहे.
तो ना तुला काय सांगू. ओ.
आणि इथं आले आतांची आजी आणि सोनू आतमध्ये नटते आहे बघा. सोनूची पण तयारी झाली आहे. आणि आमचा आतांगचा, आतांग उभा राहा, ड्रेस दाखवायचा आहे ना तुझा. आमच्या आतांगचा छान असा ड्रेस बघा. हां, नीट उभा राहा, नीट, हो नीट उभा राहा. असा मस्तपैकी आतांगला ड्रेस घेतलाय. आतांग हाय कर, माझ्या बड्डेला या म्हणा. तो बड्डेला बोलवणारच नाही. आणि इथे आपल्या अथांगचं त्याच्या काकासोबत फोटोशूट चालू होतं. अथांग फोटो काढायला देत नव्हता, पण त्याला आईस्क्रीम द्यायचं कबूल केल्याच्या नंतर लगेच फोटो काढायला तयार झाला. आणि हा इथे आम्ही डॉरीमॉनचा केक सांगितला होता, बट तो आणताना आहे ना त्या डॉरीमॉनला थोडंसं म्हणजे तो डॉरीमॉन पडला होता आणि केकची थोडीशी वाट लागलेली, तर त्यामुळे थोडासा मूड ऑफ झालेला. पण चला ठीक आहे आता. आणि मग त्यानंतर मग आमचं सेलिब्रेशन चालू झालं. अथांगला औक्षण वगैरे करून घेतलेलं. पण अथांग भरपूर माणसं दिसल्यामुळे खूप असा बावरल्यासारखा वागत होता, कारण त्याला असं पहिला बड्डे जेव्हा केला तेव्हा तो खूप छोटा होता आणि त्यानंतरचा हा मोठा असा बड्डे केलेला. गेल्या वेळचा बड्डे काही कारणास्तव केलेला नव्हता, तर त्यामुळे तो सुद्धा थोडा बिथरल्यासारखा होता. तर मग चला ठीक आहे, अशा प्रकारे मग सेलिब्रेशन झालं.
तर सेलिब्रेशनचे जेवढे व्हिडिओ मला शूट करता आले, म्हणजे मी ज्याला शूट करायला सांगितले होते त्याने तेवढे केलेले आहेत. तर एवढे व्हिडिओ मी ह्या व्हिडिओला जॉईन केलेले आहेत.
तर नंतर सेलिब्रेशन झाल्यानंतर मग इथे केक, वेपर्स आणि समोसे वाटण्याचं काम चालू होतं. आणि त्यानंतर जी घरातलीच माणसं म्हणजे आपली पाहुणे वगैरे होती त्यांच्यासाठी एकच पुलाव केलेला होता. तर ते जेवायला वाढण्याचं इथे काम चालू होतं. मग ते सगळे म्हणजे पाहुणे मंडळी जेवल्याच्या नंतर मग आम्हीसुद्धा जेवण करून घेतलं. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या पिल्लूलासुद्धा भरपूर प्रेम द्या. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.